श्रावणात आज अंगारकी चतुर्थीचा योग. सकाळपासूनच गणपतीपुळे सिद्धिविनायकासह अनेक गणपतींच्या मंदिरात भाविकांची गर्दी. सिद्धिविनायक मंदिरात महापूजेचंही आयोजन. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अजूनही श्रीनगरमध्ये मुक्कामी आहेत, त्यामुळे एकनाथ शिंदे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित नाहीत. एकनाथ शिंदे दहा ऑगस्टला श्रीनगरमध्ये दाखल झाले होते. jammu तील महारक्तदान कार्यक्रमाला ते उपस्थित होते. या शिबिरानंतर एकनाथ शिंदे jammu हून पुन्हा श्रीनगरमध्ये दाखल झाले आणि तेव्हापासून त्यांचा मुक्काम अजूनही श्रीनगरमध्येच आहे. मात्र शिंदेंचा हा श्रीनगरमधला वाढीव मुक्काम ही नाराजी व्यक्त करण्याचा प्रकार आहे का, असा सवाल सध्या विचारला जातोय. nashik आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजूनही सुटलेला नाही. अशात पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनी raigad आणि nashikमध्ये ध्वजवंदन करण्याचा मान हा aditi tatkare आणि girish mahajan यांना मिळालेला आहे आणि त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये काहीसे नाराजीचे सूर निर्माण होत आहेत का, अशी चर्चा त्यामुळे सुरू झालेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांचा jammu तला श्रीनगरमधला वाढलेला मुक्काम नाराजी व्यक्त करण्याचा एक मार्ग तर नाही ना, असा सवाल सध्या उपस्थित होतोय. अभिषेक मुठाळ आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देईल. अभिषेक, आजच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाहीत, नाराजी व्यक्त करण्याचा हा प्रकार आहे का, असा सवाल उपस्थित झालाय. श्रीनगरमधला मुक्काम वाढण्याचं कारण कळलंय का?
नक्कीच काल जर का पाहिलं तर ध्वजारोहणासंदर्भात आपल्याला यादी येताना पाहायला मिळाली आणि त्यामध्ये raigad संदर्भात aditi tatkare यांचं नाव आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यामुळे कुठेतरी मंत्री bharat gogawale यांची देखील नाराजी या संदर्भात पाहायला मिळालेली आहे. एकूण या अगोदर देखील त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं होतं की आपल्याला कुठेतरी आश्वासन देण्यात आलेलं होतं, मागील वेळेस aditi tatkare यांना संधी दिल्यानंतर आपल्याला देखील यावेळेस संधी देणार असल्याचं सांगण्यात येत होतं, आश्वासन देण्यात येत होतं, मात्र तसं कुठेतरी होताना पाहायला मिळालेलं नाही आहे. एकूणच मागील काही दिवसात एकनाथ शिंदे हे कुठेतरी नाराज आहेत का अशा प्रकारची चर्चा जी आहे ती वारंवार आपल्याला पाहायला मिळत होती. एकूणच पी एनच्या संदर्भातलं गोष्टी असतील किंवा मग मंत्रिमंडळाच्या वाटपासंदर्भात एकूण चर्चा असेल, अनेकदा निधी जो आहे तो मिळत नाही आहे, त्या संदर्भात कुठेतरी नाराजी असेल ही वारंवार पाहायला मिळत होती. आणि अशातच आता पाहायचं तर raigad संदर्भातला तिढा जो आहे तो अजूनही कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्या संदर्भात eknath shinde यांच्याकडनं ही भूमिका घेण्यात आली आहे का? आज srinagar मध्ये त्यांचा मुक्काम आपल्याला पाहायला मिळतो आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीला देखील ते आपल्याला हजर नसल्याचं पाहायला मिळत आहे. दोन दिवसापूर्वी एकूणच रक्तदान शिबिरासंदर्भात ते तिथं दाखल झालेले होते. jammu मध्ये रक्तदान शिबिर केल्यानंतर पुन्हा एकदा ते आपल्याला srinagar मध्ये परतल्याची माहिती मिळते आहे. एकूणच या संदर्भात नेमकी शिवसेनेकडनं कशा प्रकारे हा विरोध केला जातो आहे हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. आज मंत्री bharat gogawale असतील किंवा मग eknath shinde असतील, हे दोघंही कॅबिनेटला आपल्याला गैरहजर असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे ही सगळी नाराजी जी आहे ती उघडपणे आता शिवसेनेकडनं बोलून दाखवली जाते का हे बघणं महत्त्वाचं असेल.
ठीक आहे अभिषेक, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.